आजची कथा आहे मुलाने जिवंतपणीच आईला मेली म्हणून घोषित केलं. मुलांना स्कूल बसमध्ये बसून घरी परतलेली सारिका उदास मनानं घरावरील गच्चीवर जाऊन बसली. सुखावणारं वातावरण, आकाशात पसरलेले ढग, हलके फुलके ढग आणि पक्ष्यांनी मधुर किलबिल, कशाचंही तिच्या मनात तेवढंच समाधान वाटत नव्हतं जेवढं तिला याआधी ती राहत असणाऱ्या शहरामधील घरात मिळत होतं. सारिका आपली नजर भिरभिरवत गच्चीवरून समोर दिसणाऱ्या दृश्यांकडे पाहत होती. तिच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरूच होतं. अचानक तिचं लक्ष घरापासून थोडं दूर असणाऱ्या झाडाकडे गेलं. त्या झाडावरच्या आडोशाला एक वृद्ध स्त्री उभी होती. अहो, पुन्हा तीच म्हातारी, कशाला तिथून ती माझ्याकडे पाहते? उदास असलेली सारिका आता बेचैन होऊ लागली होती. नाना वेगवेगळ्या प्रकारच्या शंका तिच्या मनामध्ये फेर धरू लागल्या. याआधी सारिका तिला बऱ्याच वेळा तिथं आणि घराच्या आसपास घुटमळताना बघितलेलं होतं. पुण्याहून गुडगावला येऊन तिला आता 2 महिने होऊन गेले होते, परंतु अजूनही त्या नव्या शहराशी तिला नाळ जुळवता घेता आली नाही. प्रमोदची म्हणजे तिच्या नवऱ्याची नुकतीच पुण्याहून इथं तातडीने बदली करण्यात आली होती. तो तर आल्या आल्याच आपल्या कामामध्ये आणि ऑफिसच्या टूरमध्ये व्यस्त होऊन गेला होता. लहान असलेल्या श्रावीला तर अगदी सहजपणे पहिल्या वर्गात ॲडमिशन मिळूनही गेली होती, पण मोठ्या मुलीला ओवीला पाचवीतला प्रवेश मिळताना तिला केवढी यातायात करावी लागली होती. त्या दोघी आता आपल्या आपल्या नव्या शाळेमध्ये स्थिरावल्या होत्या, परंतु सारिकाची मनाची स्थिती तर मुसळाकट उपटून दुसऱ्या जमिनीमध्ये रोवलेली एखाद्या अशा रोपट्यासारखी होऊन गेली होती, जे रोपटं अद्यापही नवीन जमिनीशी वातावरणाशी स्वतःला जुळवून घेऊ शकत नसलेलं. सगळं कसं व्यवस्थित सुरू होतं पुण्यामध्ये. तिला छान नोकरी देखील होती. इथे ना जवळपास कुठलं एखादं चांगलं डे केअर सेंटर होतं ना कुठली एखादी विश्वासाची कामवाली मिळत नव्हती. तिचं करिअर तर जवळपास पूर्णपणे उद्ध्वस्तच झालं होतं. आधीच या सर्व गोष्टींचा ताण तणाव तिच्या मनावर आला होता आणि त्यातून आता हे म्हातारीचं प्रकरण. ती म्हातारी आपल्या घराची टेहळणी करत असेल नसेल ना, तसंही या परिसरामध्ये चोरी आणि खंडणी तसंच मुलांचं अपहरण होणे अशा प्रकारच्या घटना नवीन नव्हत्या. विचार करून शालूचं डोकं फुटण्याची वेळ आली होती. 2 दिवसानंतर प्रमोद टूरवरूनही घरी परतला. तेव्हा सारिका त्या म्हातारीबद्दल बोलली. आता प्रमोदलाही काळजी वाटू लागली. ठीक आहे असं म्हणून पुन्हा कधी जर कधी असं झालं तर वॉचमॅनला सांगशील, तो ठेवील तिच्याकडे लक्ष, नाहीतर मग पाहू पोलिसांकडे सुद्धा तक्रार करूया, प्रमोद म्हणाला.
यानंतर काही दिवस शांततेत गेले. एक दिवशी सकाळी सारिकाच्या घराच्या टेरेसवर उभी होती. तिथून तिचं लक्ष समोरील रस्त्याकडे गेलं. घराचा वॉचमॅन एका म्हातारीसोबत तिच्या घराच्या मेन गेटजवळ उभा होता. प्रमोद वॉचमॅनसोबत काहीतरी बोलत होता. त्या म्हातारीकडे आणखी निरखून बघितल्यावर तिचा चेहरा तिला ओळखीचा वाटू लागला. सारिका वाटलं आपण हा चेहरा आणखीन कुठेतरी पाहिलेला आहे, पण कुठे ते तिला आठवत नव्हतं. थोड्या वेळानंतर तिला ते आठवलं. वॉचमॅनशी बोलून प्रमोद घरात परतला आणि ती मात्र मेन गेटवर अजूनही तशीच उभी होती. अरे, हीच तर ती म्हातारी आहे जिच्याबद्दल मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. ही तिथं काय करत आहे? सारिकाने जिच्या स्वरात प्रमोदला विचारलं. ही बाई इथं कशाला आली आहे? सांगितलं तर तुला आश्चर्य वाटेल. जसा तू तिच्याबद्दल विचार करत होती तसं काही नाहीये. तुला माहिती आहे का कोण आहेत ते? ती या घराची आधीची मालकीण आहे. काय? पण आपण तर हे घर मिस्टर शांतनू यांच्याकडनं विकत घेतलेलं आहे. ही बिचारी म्हातारी त्याच शांतनूची दुर्दैवी आई आहे. शांतनूने आधी तिला अंधारात ठेवून सर्व संपत्ती तिचा विश्वासघात करून आपल्या नावाने करून घेतली आणि मग मात्र आपल्याला हे घर विकून तो स्वतः मात्र आईला इथेच सोडून परदेशी निघून गेला. स्वतःच्या आईला त्यानं इथेच या शहरामध्ये एका वृद्धाश्रमात ठेवून दिलं आणि सर्वांना सांगितलं माझी आई देवाघरी गेली आहे. शी, किती दुष्ट आहे हा माणूस. दिसायला तर किती साधा आणि गरीब वाटत होता. सारिका बोलली. हां, आता आठवलं. कोटीची खोली साफ करताना मला तिथंच एका घरात जुनी नेम प्लेट सापडली होती. तिच्यावरती गायत्री निवास असं लिहिलेलं आणि त्या पाठीच्या शेजारी एखाद्या राजमहालातील वाटावी अशी स्त्रीचा नटून थटून काढलेला फोटो देखील बघितला होता. त्या फोटोतला चेहरा आणि या म्हातारीचा चेहरा मिळता जुळता वाटतोय खरा. म्हणूनच मला असं वाटतंय की या म्हातारीला कुठेतरी बघितलं, पण मग आता ही इथे कशासाठी आली आहे? आपलं घर परत मागण्यासाठी तर नव्हे ना? नाही नाही, आज तिच्या नवऱ्याचं प्रथम वर्ष श्राद्ध आहे. आपला पती घरातल्या ज्या खोलीत मृत्यू झाला त्या खोलीमध्ये दीप प्रज्वलित करून तिला प्रार्थना करायची आहे. त्यानं काय होणार आहे? माझा तर बाई असल्या गोष्टींवर अजिबात विश्वासही नाही. अगं तुझा भलेही नसेल विश्वास, परंतु त्यांचा तर आहे ना. आणि आपण तिला त्याच्यासाठी हो म्हटलं तर तिला त्याच्यामध्ये थोडा आनंद मिळेल. तेवढ्याच करण्याचं आपलं काम काय असणं, नुकसान काय होणार आहे? ठीक आहे बोलला तिला तुम्ही आतमध्ये अनिच्छेने का असेना सारिकाचे पती म्हणणं मान्य केलं. गायत्री आजी आत आल्या. क्षीण काया, अंगात जुनी सुती साडी, मोठमोठ्या डोळ्यांच्या कोपऱ्यात काही सुकलेलं तर काही अश्रूंनीही वाहणारे अश्रू. गायत्री आजी घरात आल्या आणि आत येऊन त्यांनी प्रमोद आणि सारिकाला अनेक आशीर्वाद दिले. कधी काळी स्वतःच्या असलेल्या आणि त्या आता परक्या झालेल्या या घराकडे त्या डोळे भरून पाहत होत्या. त्यांच्या त्या डोळ्यासमोरून त्या घराबद्दलच्या कितीतरी आठवणी, सुखदुःखाचे असंख्य क्षण झरकन तरतळून गेले.
त्या माडीवरच्या खोलीमध्ये गेल्या. काही वेळ डोळे बंद करून शांतपणे तिथं बसून राहिल्या. मिटलेल्या त्यांच्या डोळ्यातून गंगा यमुना बरसू लागल्या. मग त्यांनी शांतपणे खोलीत तुपाचा दिवा लावला, प्रार्थना केली आणि मग पुन्हा दोघांना भरभरून आशीर्वाद देत त्या बोलल्या, मी या घरामध्ये पहिल्यांदा नववधू बनून आले होते. वाटलं होतं की आता या घरातून बाहेर पडेन ते तिरडीवरच. पण बोलता बोलता गायत्री आजीचा गळा भरून आला. कंठातून शब्दही बाहेर पडेनात. हीच खोली होती माझी. किती वर्ष हसत खेळत घालवलेले मी इथं माझ्या प्रेमाच्या माणसांसोबत. पण शांतनूचे वडील आता जाताच तिचे डोळे पुन्हा भरून आले. गळ्यात हुंदका दाटून आला. सारिका आणि प्रमोद निशब्द होऊन त्यांचे बोलणे ऐकत होते. ह्या घराशी असलेल्या आठवणी सांगत सांगत थोड्या वेळानं गायत्री आजी जागच्या उठल्या आणि जड झालेल्या पावलांनी त्या बाहेर जाऊ लागल्या. असं वाटत होतं की जणू त्यांची पावलं इथं खिळलेली आहेत. घराचा उंबरठा ओलांडून जायचं त्यांचं मन होतही नाहीये, पण आता घराबाहेर तर निघावंच हवं होतं. गायत्री आजींच्या मनाची ही अवस्था दोघांनाही समजत होती. आपण जरा बसा, मी आलेच हं, म्हणत सारिका गायत्री आजींना तिथंच थांबत खोलीच्या बाहेर आली आणि हताशाने इशारा करत तिनं प्रमोदलाही बाहेर बोलवलं. मग ती त्याला सांगू लागली, अहो ऐका ना, मला ना एक खूप झक्कास कल्पना सुचली आहे, जिच्यामुळे आपलं जगणंही अधिक सुसह्य होईल आणि त्यांच्याही दुःखाला मनाला बरं वाटेल. आपण यांनाच आपल्या घरात ठेवून घेतलं तर? त्या एकट्या आहेत, त्यांना कुणाचा आसरा नाहीये आणि या घरात त्यांचा जीवही अडकलेला आहे. इथून त्या कुठे जायच्या नाहीत आणि आपण त्यांना इथं वृद्धाश्रमात त्यांना मिळणाऱ्या जेवण व कपड्या लत्त्यासह अधिक चांगलं जेवण कपडा लत्ताही देऊ शकतो. तुझं म्हणणं आहे की नोकराप्रमाणे त्यांना वागवायचं, होय ना सारिका? नाही नाही, नोकरासारखं नव्हे. आपण काही त्यांना पगार वगैरे देणार नाही. कामासाठी तर आपल्याकडे बाई आहेच, त्या काय त्या घरातील राहतील तर घरातल्या माणसाप्रमाणे कामवाली बाई घरात येणाऱ्या जाणाऱ्यांकडे त्यांच्यावरही त्यांचं नजर राहील. आपल्या मुलांकडेही त्यांचं लक्ष राहील. ह्या घरी राहिल्यात तर मीही आरामात नोकरीवर जाऊ शकेन. मग मी ऑफिसमध्ये गेल्यावर मलाही घराची, मुलांच्या खाण्यापिण्याची काळजी राहणार नाही. आयडिया तर छान आहे, पण यासाठी कबूल होतील का त्या? का नाही होणार? आपण त्यांना अशा घरात राहून देणार आहोत ज्याच्यावर त्यांचा फार जीव आहे. अनेक आठवणी ह्या घरात गुंतलेल्या आहेत, जे घर त्या बाहेरून लपून छपून न्याहाळत असतात. आणि जर ही बाई या घराची मालकीण बनून त्यावर हक्क सांगू लागली तर काय करायचं? तर काय झालं, घर तर आपल्याच नावानं आहे ना, यात काय करू शकणार आहेत? आणि आता त्यांचं आयुष्य असं किती राहिले शिल्लक? ठीक आहे, तू बोलून पहा. प्रमोदनेही संमती दिली. सारिका सावधानीच गायत्री आजींशी बोलू लागली. म्हणाली, हे बघा, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही इथे राहू शकता.
सारिकाने हा अचानक समोर मांडलेला प्रस्ताव ऐकून म्हातारी नजर विस्फाटून तिच्याकडे पाहू लागली. आपण खरंच या घरात राहू शकू कल्पनेनेच ती क्षणभरच सुखावून गेली आणि लगेच तिच्या डोळ्यांतील चमक नाहीशी झाली. आजच्या जमान्यात जिथं पोटच्या मुलांनाही त्यांना हे सांगून घराबाहेर काढलं होतं की एवढ्या मोठ्या घरात भूतासारखं एकटं राहण्यापेक्षा तिनं वृद्धाश्रमात राहणं अधिक सोयीस्कर श्रेयस्कर, तिथंही परकी माणसं स्वतःचा स्वार्थ असल्याशिवाय कशाला आपल्याला तुम्ही इथं राहू म्हणणारे. नाही नाही नको, कशाला उगाच तुम्हा लोकांना त्रास. अहो त्रास कसला त्यात, इतकं मोठं घर हे आहे आणि त्यामध्ये तुम्ही आमच्यासोबत राहिलात तर आम्हालाही थोडा आराम मिळेलच की. जगाची रीतच माहीत असलेल्या गायत्री आजींना सारिकाचा हा घरात राहण्याचा प्रस्ताव ठेवण्यामागचा काय हेतू आहे हे सारिकाच्या डोळ्यांतील भावांवरून ओळखता आला. असं असलं तरी ह्या कधी काळाच्या आपल्याच असलेल्या त्या घरात राहण्याचा मोह त्या आवरू शकल्या नाही. गायत्री आजी आज त्यांच्यासोबत राहायला आल्या आणि आल्या आल्याच त्यांच्या सराईत हातांनी घरात जबाबदारी अगदी खूप छान सांभाळली. त्यांना घरातले सर्वजण आजी म्हणूनच हाका मारीत. त्यांच्या देखरेखीखाली घरातलं प्रत्येक काम सुचारपणे पार पडू लागलं. घराच्या जबाबदारीतून मुक्त झालेल्या सारिकाने बिनधास्तपणे नवीन नोकरी पत्करली. एक वर्ष कसं मागे पडलं हे कळलंही नाही. त्या सकाळी सकाळी दोन्ही मुलांना उठवायच्या, त्यांना तयार करायच्या, त्यांची समजूत घालून त्यांना दोन घास भरवायच्या आणि त्यानंतर त्यांना स्कूलपर्यंत नेऊन सोडायच्या. मग एखाद्या कुशल मॅनेजरप्रमाणे स्वतःच्या देखरेखीखाली बाईकडून घरातील सारी कामे करून घ्यायच्या. घरातल्या स्वयंपाकाकडे त्या स्वतः खास लक्ष घालीत. विशेष करून मुलं शाळेतून परतायची वेळ झाली की त्या जवळपास रोजच नवनवीन आणि मुलांसाठी पौष्टिक असे खाद्यपदार्थ त्यांना खाऊ घालायच्या. सारिकालाही नवलच वाटायचं की जी मुलं चिप्स आणि पिझ्झा सोडून तर इतर कुठलेही खाद्यपदार्थ खायला टाळाटाळच करीत, तीच मुलं आता या नव्या आजीच्या हातानं बनलेले वेगवेगळे चविष्ट पदार्थ अगदी आनंदाने आणि चवीनं खाऊ लागले होते. मुलं आपल्या या नवीन आजीबरोबर किती मिळून मिसळून राहू लागली होती. आजी सुंदर सुंदर गोष्टीही सांगते म्हणून कधी कधी रात्र रात्र टीव्ही समोर बसून राहणारी ती मुलं आता आज आजीसमोर गोष्ट सांगणार टीव्ही पाहणं सोडून आजी सांगेल ते ऐकू लागली होती. वेळेवर आपलं खाणं पिणं उरकून आणि शाळेचा अभ्यास आपटून मुलं लवकर झोपी जात होती. आजी आपल्याला गोष्टींच्या माध्यमातून ज्याप्रमाणे मुलांवर चांगले संस्कार घडवून आणत होत्या त्याचप्रमाणे मुलांची टीव्ही बघण्याची वाईट सवय पण ते सोडवत होत्या. सारिका आणि प्रमोद मुलांमध्ये घडलेले याबद्दल आनंदाने आनंदित होते आणि अचंबितही होते, कारण त्यांच्याजवळ तर कधी मुलांजवळ बसून त्यांच्याशी दोन शब्द बोलण्यासाठी वेळही नसायचा.
घरात कुणा मोठ्या माणसाची उपस्थिती असणं, आजी आजोबांची माया मिळणं यांचा मुलांवर किती सकारात्मक परिणाम घडून येत होता हे सारिकाने पहिल्यांदाच पाहिलं होतं. तिची मुलं तर आधीपासूनच ह्या सुखापासून वंचित झाले होते, कारण त्यांच्या जन्माआधीच त्यांचे दोन्हीकडले आजी आजोबा परलोकवासी झाले होते. आज सारिकाचा वाढदिवस होता. प्रमोद आणि सारिका ऑफिसवरून लवकर बाहेर पडून डिनर घ्यायचं ठरवलं होतं. त्यांनी विचार केला की आज मुलांना आजी सांभाळून घेईल, परंतु घरात शिरताना दोन्ही आश्चर्यचकित झाले. मुलांनी घर फुग्यांनी आणि कानातही लावून मस्त सजवले होते. आजीने सारिकाला आवडणारे सर्व पदार्थ आणि केक बनवून ठेवले होते. अशी सरप्राईज बर्थडे पार्टी. मुलांचा उत्साह आणि आजीच्या मेहनतीनं सारिका भारावून गेली. तिचे डोळे भरून आले. याआधी मुलांनी तिच्यासाठी असं काही केलं नव्हतं. मुलं धावतच सारिकाच्या जवळ आलीत आणि तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांनी विचारलं, आई तुला आम्ही दिलेलं सरप्राईज कसं वाटलं? खूप छान, इतकं छान, इतकं छान की आता काय बोलू, असं म्हणत तिने आपल्या दोन्ही पोरांना आपल्या छातीशी कवटाळून घेतलं आणि दोघांची पापी घेतली. आम्हाला माहीत होतं की तुला आवडेल. आजी म्हणाली की आपल्या प्रयत्नांतून मुलांकडून केले गेलेल्या थोडा प्रयत्नसुद्धा आपल्या वडिलांना, आई वडिलांना खूप खूप आनंदी करून जातो. म्हणूनच आम्ही दोघांनी तुला खुश पाहण्याकरिता हे सगळं केलं. सारिकाच्या डोळ्यांत आजीसाठी कृतज्ञतेचा भाव दाटून आला. आपल्या मुलांकडून असं आगळं वेगळं सुख तिला आयुष्यात पहिल्यांदा मिळत होतं आणि तेही गायत्रीच्या आजीच्या संस्कारांमुळे. केक कापून झाल्यावर गायत्री आजीनं आपल्या साडीच्या पदराच्या टोकाला बांधलेली लाल रुमालात झाकलेली एक वस्तू बाहेर काढली आणि ती सारिकाकडे सरकवली. हे काय आहे आई? तुझ्या वाढदिवसाचं बक्षीस. सारिकानं रुमाल उघडून बघितला तो तिला त्या रुमालात सोन्याची चैन दिसली. ती चमकली. अरे, ही तर खऱ्याखुऱ्या सोन्याची चैन दिसते. हो पोरी, सोन्याचीच आहे. अगदी मनापासून वाटत होतं की तुझ्या वाढदिवसाला तुला आहेर म्हणून काहीतरी घेऊन द्यावं. ही एक चैन सोडली तर दुसरं यापेक्षा काहीही द्यायला माझ्याजवळ देण्यासारखं आत्तापर्यंत काही नाही. आत्तापर्यंत मी ही चैन अगदी सांभाळून ठेवली होती. ही चैन ठेवून मी आता काय करू? तूच घाल ती चैन, खूप खुलून दिसेल तुझ्या गळ्यात ती. सारिकाचं अंतर्मन तिला टोचू लागलं, तिला खाऊ लागलं. जिला तिनं गरजू म्हातारी समजून आपल्या स्वतःचा स्वार्थ साधून ठेवून घेतलं, ती किती सुंदर हळव्या मनाची आहे, किती करते सगळ्यांसाठी. गायत्री आजींचा स्वभाव बघून सारिका तिच्या वागण्याची, तिच्या स्वार्थी स्वभावाची आणि आजीला आपण इथे फायद्यासाठी ठेवून घेतलंय या सगळ्याची आपल्या मनाशीच वाईट वाटू लागलं.
त्यानंतर तिने मनाशी माफी मागून मनाशीच ठरवले, आजपासून मी गायत्री आजींना माझ्या आईचा दर्जा देणार आहे. त्यानंतर सारिका आणि प्रमोद गायत्री आजींची पूर्वीपेक्षा जास्तच काळजी घेऊ लागले. हळूहळू गायत्री आजी देखील शेवटी दमत चालल्या होत्या. शेवटी आता त्यांचे वय देखील वाढत चाललेले होते. ओवी आणि श्रावी देखील मोठ्या झालेल्या होत्या. त्यामुळे त्यांना देखील गायत्री आजींचं वय वाढत चाललं आहे हे लक्षात येत होतं. त्याही त्यांच्या काळजी घेत होत्या. गायत्री आजी देखील या कुटुंबामध्ये मिसळून गेल्या होत्या. जणू की काय यांची माझी गेल्या जन्मीची काहीतरी नाते उरलेले आहेत म्हणून मीच या कुटुंबामध्ये आले. एके दिवशी गायत्री आजी खूप आजारी पडल्या. प्रमोदने सारिकाला सांगितले. सारिकाने त्यांची रात्रभर काळजी घेतली, परंतु तरी त्या काही ठीक झाल्या नाही. म्हणून डॉक्टर देखील घरी तपासण्यासाठी बोलावले, परंतु डॉक्टरांनी देखील सांगितले, आजी जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची काळजी घ्या, आम्ही काहीही करू शकत नाही. आता सारिका आणि प्रमोद देखील कळून चुकले होते की गायत्री आजी थोड्याच दिवसांसाठी आपल्यासोबत आहेत. आणि या सगळ्यामध्ये गायत्री आजीने प्रमोदला आणि सारिकाला आणि ओवी आणि श्रावीला बोलावून घेतले. त्यावेळी सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. प्रमोदने सारिकाने देखील विचार केला, आजींना एवढं काय महत्त्वाचं बोलायचं असेल, परंतु जाऊयात आपण, असं बोलून सारिका आणि प्रमोद आजीकडे गेले. त्यावेळी गायत्री आजीने सांगितलं, माझी शेवटची इच्छा आहे, प्लीज तुम्ही मला माझ्या मुलाला म्हणजे मिस्टर शांतनू याला माझ्या शेवटच्या भेटीसाठी एकदा भारतामध्ये बोलवा. त्यावेळी प्रमोद आणि सारिकाने देखील हो म्हणून सांगितलं. नंतर सारिका देखील प्रमोदला म्हणाली, आजीची शेवटची इच्छा आहे तर प्लीज काहीतरी कारण सांगून मिस्टर शांतनूला तुम्ही इकडे बोलवा. प्रमोदने देखील होकार दिला आणि शांतनूला फोन केला. शांतनूने देखील भारतात येण्यासाठी तयार झाला. तिसऱ्याच दिवशी शांतनू गायत्री निवास म्हणजेच प्रमोद आणि सारिकाच्या घरी आला. घरी आल्याच्या नंतरला सारिकाने शांतनूला चहा कॉफी विचारले. त्यानंतरला बोलता बोलता सर शांतनूचं लक्ष बेडरूमकडे गेलं. बेडवर एक झोपलेल्या आजी दिसल्या. न राहून शांतनूने देखील प्रमोदला विचारले, तुम्हाला तर आई बाप कोणी नव्हते ना, मग या आजी कोण? प्रमोद आणि सारिकाने सांगितलं, आमच्या आई वडील आम्हाला लवकरच सोडून गेले, परंतु त्यानंतर देवाने आम्हाला एका आईला परत पाठवले, हीच ती आमची आई. शांतनूने देखील प्रमोद आणि सारिकाकडे आश्चर्याच्या नजरेने पाहिलं. प्रमोदने सांगितलं, आता माझी आई खूप आजारी आहे, डॉक्टरांनी सांगितलं थोडेच दिवसांसाठी ती तुमच्या सोबत आहे. हे ऐकल्याच्या नंतर शांतनू देखील जरा नाराजच झाला आणि प्रमोदला सांगू लागला, माझे आई बाबा तर लवकरच गेले, पण आई लगेच त्यानंतर गेली. मला देखील माझ्या आईची खूप आठवण येते, त्यामुळे मी भारत सोडून अमेरिकेलाच राहायला गेलो.
हे सगळं शांतनूचं खोटं बोलणं ऐकत सारिका आणि प्रमोद ऐकत होते. आणि निघताना शांतनू प्रमोदला म्हणाला, काळजी घ्या सर तुमच्या आईची. असं म्हणून तो निघणारच. तेवढ्यात प्रमोदने सांगितलं, शांतनू प्लीज तुम्ही एकदा माझ्या आईला भेटता का? तिलाही आनंद होईल तुम्ही आलात म्हणून. ठीक आहे असं म्हणून शांतनू देखील आईला भेटण्यासाठी तयार झाला. प्रमोद आणि सारिका शांतनू बेडरूममध्ये गेले. आजीच्या बाजूला श्रावी आणि ओवी आजीचे पाय दाबत बसलेले होते आणि त्या आजीचा चेहरा शांतनूने बघितला. गायत्री आजीने देखील खूप दिवसानंतर आपल्या लेकाला बघितलं होतं. परंतु आपलाच मुलाच्या मनामध्ये हे बोलणं ऐकल्याच्या नंतरला शांतनूबद्दल तिच्या मनामध्ये खूप वाईट वाटत होतं. ज्या मुलाला 9 महिने पोटामध्ये सांभाळलं, त्यानंतर त्याला काही कमी पडून दिलेलं नाही. आज तोच मुलगा आई जिवंत असताना देखील बाकीच्या लोकांना सांगत आहे की माझी आई देवाघरी गेली आहे. शांतनूने गायत्री आजींचा चेहरा स्पष्ट बघितल्यानंतर त्यालाही आपल्या आईची ओळख पटली. ही तर दुसरी तिसरी कोणी नसून आपलीच आई आहे हे त्याच्या लक्षामध्ये आलं आणि त्यालाही मोठा धक्काच बसला. एका क्षणासाठी तो थांबला, परंतु नंतर विचार केला, मला इथून आता निघावे लागेल, नाहीतर आईने जर ओळख सांगितली तर खूप काही अवघड होऊन जाईल. त्याआधीच गायत्री आजीने प्रमोद आणि सारिकाला सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. सारिका देखील बोलली, बोला ना आई. त्यावेळी गायत्री आजीने सांगितलं, मला कोणी मुलगा नाही, ह्या जगामध्ये माझं असं कोणीच नव्हतं. माझा नवरा गेला, त्यानंतरला मी एकटीच पडले, परंतु देवाने मला तुमच्यासारखी मुलं माझ्या पदरामध्ये टाकली, 2 नातीही मला दिल्या. मी यामध्ये सगळ्यांमध्ये आनंदी होते. तुम्ही घेतलेली काळजी, मला दिलेले आदर सन्मान आणि तेवढंच दिलेलं प्रेम, सगळ्यासाठी मी तुमची ऋणी राहील. सारिका, मी तुला बड्डेसाठी चैन गिफ्ट दिली आणि त्यावेळी तुला सांगितलं माझ्याकडे देण्यासाठी एवढंच आहे, परंतु सारिका तू तर माझ्या लेकीपेक्षा जास्त काळजी घेतली आणि प्रमोदने देखील मुलापेक्षा जास्त काळजी घेतली. म्हणून तुम्हाला सांगते, आपल्या घराच्या बाजूला असणाऱ्या बँकेमध्ये मी काही FD करून ठेवल्या होत्या, कमीत कमी 60-70 लाखाच्या असतील आणि त्यातच माझं लॉकर देखील आहे, त्यामध्ये 30-35 तोळे सोने देखील असेल आणि या सगळ्याची पावती आणि लॉकरची चावी ह्याच बेडरूममध्ये एक गुप्त असा कपाटाच्या बाजूला कप्पा आहे, त्यामध्ये मी ठेवलेली आहे. यदा कदाचित मी आजही जाऊ शकते किंवा उद्याही जाऊ शकते, त्यामुळे तुम्हाला सांगण्यासाठी मी बोलवलेलं आहे. आणि हे सगळं मी इथे राहायला आल्यावर बँकेत जाऊन तुमच्या नावावर देखील केलेलं आहे, त्यामुळे कसलाही संकोच न बाळगता ते तुम्ही घ्या, एका आईने दिलेला आशीर्वाद म्हणून. प्रमोद आणि सारिका, मी जिवंतपणीच मेले होते. ज्यावेळी माझ्या मुलाने मला घराबाहेर काढलं, वृद्धाश्रमामध्ये ठेवलं, माझी सगळी प्रॉपर्टी विकून टाकली आणि सगळ्यांना घोषित केलं माझी आई मेली. त्याचवेळी मी मेले होते, परंतु तुम्ही चौघांनी मला नवीन जीवन दिलं, आयुष्य दिलं.
त्यामुळे माझा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीमागे राहील, असं बोलून गायत्री आजीने शेवटचा श्वास हा सारिकाच्या मांडीवरच घेतला. आता गायत्री आजी तर गेल्या होत्या, परंतु हे जे काही घडलं हे सगळं शांतनूच्या समोरच घडलं. आपण आपल्या जिवंत आईला मेली म्हणून घोषित केलं, परंतु त्याच आईने आज माझ्या समोरच शेवटचा श्वास घेतला. मरताना तिने साधी मला ओळखही दिली नाही. आयुष्यभर पैशाच्या पाठीमागे लागलेलो मी आणि कोण कुठलेही सारिका प्रमोद यांना आईने दिलेला आशीर्वाद आणि त्या दोघांनी घेतलेली आईची काळजी. का मी माझ्या आईला जिवंतपणीच मारलं असेल आणि मरताना तिने मला मी तिचा मुलगा आहे हे समोर असून देखील तिने एका शब्दाने काही सांगितलं नाही. ह्याच कारणासाठी तिने मला इथे बोलावलं असावं. देवा, मला माफ कर, मी चुकलो म्हणून शांतनू ढसढसा रडायला लागला. मित्राहो, तुम्ही आयुष्यभर कितीही पैसा कमवून परंतु त्याआधी आपल्या नातेवाईकांना, आपल्या नात्यांना, आपल्या आईवडिलांना आपली गरज आहे हे विसरू नका. आपण कमवलेली प्रॉपर्टी पाहून आज आपली मुलं ती विकतात आणि आपल्याला एखाद्या वृद्धाश्रमामध्ये ठेवून ती नंतर आपल्याकडे डोकवायलाही येत नाही. मग काय उपयोग आयुष्यभर आपण ज्यांच्यासाठी पैसा प्रॉपर्टी कमवून ठेवतो, शेवटच्या क्षणाला तेच आपल्याला ओळख देत नसतील तर, आणि हेच दिवस आपल्यावरती शेवट येणार असेल तर पैसा प्रॉपर्टी कमवण्याच्या नादी लागण्यापेक्षा योग्य वेळी आपल्या मुलांवरती संस्कार करा, म्हणजे शेवटच्या क्षणाला निदान ते आपल्या आईवडिलांसोबत तरी निदान असतील. तात्पर्य, आई वडील आपल्या मुलांसाठी आयुष्यभर मेहनत करतात, कष्ट करून पैसे प्रॉपर्टी कमावून ठेवतात, त्याच मुलांना चांगलं शिक्षण देतात. परंतु तेच मुलं जॉबला लागल्यानंतरला त्यांना म्हातारे आईवडिलांचा कंटाळा येतो आणि सरळ सरळ आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवून जिवंतपणीच त्यांना मारून टाकतात. म्हणून आईवडिलांनी मुलांना पैसे कमवण्यापेक्षा संस्कार कमवा आणि त्याच संस्काराने तुमचा शेवट होणार आहे हे लक्षात ठेवा. आजची कथा कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.